फास्ट फूड आणि हॉटेलिंगच्या जमान्यात गावाकडची अस्सल चव हरवली आहे असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा. ओम श्री गुरु माऊली घेऊन आले आहेत चटण्या आणि मसाल्यांचा नैसर्गिक आणि गावाकडचा फॉर्म्युला. लाकडी घाण्यावरील तेल वापरून देशी मालापासून बनवलेल्या Vita gold special, गावरान स्पेशल, मटन स्पेशल अशा चटण्या.
सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. विटे शहरात तेज ज्ञान फाउंडेशनच्या या संकल्पनेला प्रतिसाद. विटे शहरात संपूर्ण दिवस विविध वैचारिक, प्रबोधनात्मक व भक्तिमय आणि आनंद मिळवून देणाऱ्या पुस्तकांचे फिरते प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या पुस्तक प्रदर्शनाला व विक्रीला विटेकरांकडून प्रतिसाद मिळाला. तेज ज्ञान फाउंडेशन पुणे ही आध्यात्मिक संस्था असून मानवाचा शारीरिक, मानसिक, सामाजिक, आर्थिक आणि आध्यात्मिक विकासासाठी गेली 25 वर्षे ही संस्था कार्यरत आहे. तेज ग्रंथ हे सर्व सुजाण नागरिक व वाचकांपर्यंत पोहोचण्यासाठी संपूर्ण भारत देशात आणि जगभर पुस्तकांची व्हॅन तेज ज्ञान रथ हा उपक्रम राबवण्यात येत आहे. विट्यातील तेज ज्ञान ध्यान केंद्राच्या माध्यमातून तेज सेवकांकडून याचा प्रसार करण्यासाठी तेज ज्ञान रथाचे आयोजन करण्यात आले. हा प्रयत्न विटा शहरामध्ये दिवसभरासाठी वेगवेगळ्या ठिकाणी करण्यात आला. वाचनीय व व्यक्तिमत्व विकासासाठी उपयुक्त असणाऱ्या ग्रंथांना विटे शहरातील वाचकांकडून मागणी झाली. विटे शहर तेज ज्ञान फाउंडेशनच्या तेज सेवकांकडून तेज ज्ञान रथ ही संकल्पना यशस्वी करण्यासाठी योगदान लाभले. कलश मंगल कार्यालय विटा. कोणतेही शुभ कार्य असो, डेकोरेशन पासून केटरिंग पर्यंत आकर्षक व तत्पर व्यवस्थापन उपलब्ध, तेही तुमच्या आवडीनुसार आणि बजेटनुसार एकाच छताखाली. आपल्या कलश मंगल कार्यालयाची वैशिष्ट्ये: प्रशस्त हॉल, एका वेळी 800 लोक बसू शकतील असा भव्य डायनिंग हॉल, वधूवरांसाठी प्रशस्त 4 रूम्स, अटॅच टॉयलेट व बाथरूमसह शहराच्या अगदी मध्यवर्ती ठिकाणी भव्य सर्व सोयीनियुक्त असा हॉल, पाहुण्यांच्यासाठी जादाच्या खोल्या व फ्लॅटची सोय, पाण्याची मुबलक सोय, पार्किंगसाठी भरपूर जागा. तेव्हा आपले कोणतेही शुभकार्य देखणं आणि दर्जेदार पद्धतीने करायचे असेल तर कलश मंगल कार्यालय, तासगाव नाका, विटा हा पर्याय तुम्हाला 100% सोयीस्कर आहे. आमचा संपर्क 9145945511, 9226599900.